आज सकाळी आपल्या सर्वांना एक घटना ऐकायला आली, एक बातमी ऐकायला आली. आपण सर्वजण ज्यांच्या लाडकी बहिणी आहोत, लाडक्या बहिणींच्या तीन भावामधला एक भाऊ आज हरवला. आज लोकनेते ज्यांनी सर्वांच्या हृदयावर वेगळ्या प्रकारचं अधिष्ठान गाजवलं होतं असे असलेले अजितदादा पवार विमानाच्या अपघातामध्ये त्यांना देवाज्ञा झाली. फार वक्तृत्व सुद्धा असं बेझिझक होतं, अगदी कणखर, अगदी स्पष्ट वक्ता सुखी भव असं असलेलं त्यांचं वक्तृत्व होतं. बोलून मोकळं व्हायचं. आता राजनीतीशी माझा काही संबंध नाही आणि आपला सर्वांचा अर्थातच राजनीतीशी संबंध नाही, पण एक माणूस म्हणून तरी किमान असं व्हायला पाहिजे नव्हतं. कारण हे सगळं काही अनएक्सपेक्टेड होतं, म्हणजे यावर विश्वासच कुणाचा बसणार नाही असं हे सगळं घडलं. कुणाला वाटलंच नसेल की असंही कधीतरी काही होईल. वय सुद्धा नव्हतं काही जास्त. अचानक ते विमानाचा अपघात व्हावा आणि त्यांना देवाज्ञा व्हावी. फार आज संपूर्ण महाराष्ट्र या शोकामध्ये खरं तर डुंबून गेलेला आहे. राजनीतीशी ज्यांचा संबंध नाही त्यांना सुद्धा आज वाईट वाटतंय. विरोधी पक्षातल्या सुद्धा लोकांच्या डोळ्यात पाणी यावं असं त्यांचं व्यक्तिमत्व होतं. या गोष्टीचा शोक आपल्याला निरंतर राहणार आहे की एक चांगला वक्ता किंवा एक चांगला नेता आपण सर्वांनी गमावलाय म्हणून. म्हणून जीवनाचं काही खरं नाही आहे श्रोते हो, कधी काय परिस्थिती येईल सांगता येत नाही. काय स्वप्न रंगवलेले आहेत समोरचे, जागीच सगळं राहणार आहे. म्हणून माणसाची कदर करायला शिका, आहे जोपर्यंत आयुष्यात त्याची कदर करा. इथे भगवान कृष्णाला नंदराणी नेण्याची आज्ञा देत नाहीये. अक्रूरजींना सांगते, तुम्ही नेऊ नका माझ्या कृष्णाला. रात्रभर अक्रूरजींनी समजावून सांगितलं, पण आता अक्रूर म्हणतात न्यावं लागेल. भगवंतांनीही सुद्धा समजावून सांगितलं आणि मला जाऊ दे आई म्हणून आईला सांगतायत. आता दुसऱ्या दिवशी मात्र रथ सज्ज करण्यात आला अक्रूर काकांचा. भगवंताला त्याच्यावर आरूढ करण्यात आलं. भगवंत आणि बलदाऊ दोघंही जण रथामध्ये बसून निघालेत आता मथुरेच्या दिशेने. मथुरावासियांनी भगवंताचं स्वागत करावं, रात्रभर देवाने आराम करावा आणि आता सांगावं भगवंताला, धनुर्याग यज्ञासाठी तुला कंस मामाकडे चालायचंय म्हणत बलदाऊ आणि भगवंत निघालेत राजवाड्याकडे जाण्यासाठी. रस्त्यात एका परिटाची भेट झाली. परिटाकडे सुंदर सुंदर वस्त्र होते. भगवंताने म्हणावं, आम्हाला हे वस्त्र द्या थोड्या वेळापुरतं घालण्यासाठी. परिटाने सांगावं, हे वस्त्र कंसाकरता आम्ही नेत आहोत, हे तुम्हाला देता येणार नाही. भगवंताने लगेच त्याला मागच्या जन्माचं स्मरण करवून दिलं. राम जन्मामध्ये ज्या परिटाने माता सीता आणि श्री रामचंद्रांना विलग केलं होतं, एक छोटंसं लांछन लावत, त्याचं स्मरण भगवंताने करून द्यावं. एक मुष्टिघात त्या परिटावर करता बरोबर त्याची प्राणज्योत भगवंतामध्ये विलीन व्हावी. गोपाल कृष्ण भगवान
की जय.
पुढे कुब्जा भेटली. कुब्जेजवळ सुद्धा नानाविध प्रकारचे द्रव्य होते, सुगंधित द्रव्य होते, जे ती कंसाला घेऊन चालली होती. भगवंत समोर आलेत आणि भगवंताने तिला सुद्धा उद्धारगती देऊन 8 ठिकाणी वाकडी असलेली कुब्जा एका क्षणात भगवंताने तिला सरळ करावं आणि सुंदर रूप प्रदान करून भगवंताने पुढे निघावं. फिर से एक बार कहेंगे गोपाल कृष्ण भगवान
की जय.
तिसऱ्यांदा माळी काका भेटलेत. माळी काकाचाही उद्धार भगवंताने करावा, पुढे निघावं. कुवलिया पीड नामक एक हत्ती आहे, जो कंसाचा हत्ती आहे, बलाढ्य हत्ती आहे. त्याला सांगावं जा आणि जे लहान लहान छोटे छोटे कृष्ण आणि बलदाऊ येत आहेत ना, त्यांचा घात कर, त्यांना चिरडून टाक अगदी. कुवलिया पीडाने समोर निघावं. कुवलिया पीड जसा जसा चालावा तशी धरती सुद्धा हलावी, इतका बलाढ्य असलेला तो हत्ती भगवंताच्या समीप गेला. युद्ध करण्यासाठी मोठी सोंड उगारली त्या हत्तीने आणि भगवंतावर प्रहार करणार इतक्यात माझ्या भगवंताने सुद्धा त्याच्याशी आता लढायला सुरुवात केली. कुवलिया पीढाला भगवंत हरवण्याचा प्रयत्न करतायत. मागून गेलेत आणि एक मुष्टिघात त्याच्या गंडस्थळावर करता बरोबर हत्तीची प्राणज्योत सुद्धा भगवंतामध्ये जाऊन विलीन झाली. सर्वांनी जय जयकार केला, गोपाल कृष्ण भगवान नंतर चाणूर आणि मुष्टिक कंस मामाचे असलेले दोन हे सैनिक आहेत, दोन बॉडीगार्ड्स असं म्हणायला हरकत नाही, अंगरक्षक आहेत कंस मामाचे.
की जय.
एकाचं नाव आहे चाणूर आणि एकाचं नाव आहे मुष्टिक. स्वयंघोषित स्वतःला सिद्ध करणारा हा कंस राजा उन्मत्त आणि बलाढ्य होता. भयानक असा तो उन्मत्त असलेला कंस तो चाणूर मुष्टिकला सांगतोय, सध्या मी समोर जात नाही, तुम्ही जा आणि त्या कृष्णाला हरवून या. बघितलं का ते चाणूर मुष्टिक सुद्धा कसे आहेत आणि ते कंस सुद्धा कसे आहेत, कथेकडे लक्ष असू द्या. मी मारेल तेव्हा मारेल, पण माझ्या आधी हे माझे दोन सैनिक आहेत, अंगरक्षक आहेत, मोठे बलाढ्य आहेत, ते सुद्धा दंड बैठका काढायला लागलेत आणि स्वतःच्या शक्तीचं प्रदर्शन करायला लागलेत. स्वतःच्या शक्तीचं प्रदर्शन करतायत. स्वतःला स्वयंघोषित मानणारा हा राजा उन्मत्त झालेला आहे. चाणूर आणि मुष्टिकाला सांगतायत, जा आणि त्या कृष्ण बलरामासोबत युद्ध करा आणि माझ्यापर्यंत त्यांच्या मरणाची आनंदाची बातमी पोहोचा. आतापर्यंत त्याने सर्वांना मारलं, पण आता तुम्ही मात्र रिकाम्या हाताने येऊ नका. तुमच्याकडून भरपूर अपेक्षा करतो, कारण मला माहिती आहे मला समोर येण्याची आवश्यकताच नाहीये. माझ्या दोन्ही अंगरक्षकांमध्ये इतकी शक्ती आहे की ते एका क्षणात एका मुंगीसारखं त्यांना चिरडून टाकतील. म्हणून जा, आज्ञा केली, जा दोघही जण. आणि त्या कृष्णासोबत युद्ध करायला लागला. दोघही जण त्या ठिकाणी निघाले, चाणूर आणि मुष्टिक. अगदी लहानसे असलेले प्रभू, काही ठिकाणी संतांच्या मुखातून ऐकायला मिळतं, भगवंत युद्धाप्रसंगाच्या वेळी फक्त आणि फक्त 8-10 वर्षाचे होते. युद्ध करायला भगवंत निघालेत. चाणूर मुष्टिक आणि भगवान कृष्ण आणि बलदाऊचं घनघोर असं युद्ध त्या ठिकाणी सुरू झालं. दंड बैठका काढतायत चाणूर मुष्टिक. एकमेकांना आता मारण्याला पछाडण्याला सुरुवात झाली. भगवंत त्या ठिकाणी वार करतायत, चाणूर मुष्टिक सुद्धा वार करायला लागलेत. घनघोर अशा युद्धाला त्या ठिकाणी सुरुवात झाली. गोल अशी आसन व्यवस्था, सर्वजण बसतायत, मथुरावासी सर्वजण पाहायला लागलेत. पेंद्या, सुदामा, वाकड्या, बोबड्या सुद्धा सोबत आलेले होते. ओरडायला लागले, कृष्ण भगवान की जय, कृष्ण भगवान की जय. घनघोर असं युद्ध सुरू असताना भगवंताने त्यांना खाली पाडावं, बलदाऊने खाली पाडावं आणि त्या चाणूर मुष्टिकावर एक एक मुष्टिघात करता बरोबर त्यांची प्राणज्योत भगवंतामध्ये विलीन व्हावी. गोपाल कृष्ण
भगवान की जय.
या दोघांचाही घात झाला. सर्वजण धावत गेले कंसाकडे. हे राजाधिराज महाराज कंस, तुमचे बलाढ्य असलेले चाणूर मुष्टिक सुद्धा त्यांनी मारून टाकलेत. आता मात्र याच्या अंगामध्ये प्रतिशोधाची अग्नी भडकली. लाल बुंद डोळे व्हायला लागले आणि दान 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 पावलं टाकत हा कंस निघालेला आहे. आता कंसाच्या पत्नीने औक्षण करावं पण दिवा विझून गेला. कंसाने समोर जावं, एका क्षणात त्याला मी मारेन. कंसाचं आणि भगवान कृष्णाचं घनघोर युद्ध त्या ठिकाणी व्हायला लागलं. ललकारतोय कृष्ण. घनघोर युद्धाला सुरुवात झालेली आहे. भगवंत कधीतरी कंसाला खाली पाडतायत, कंस सुद्धा भगवंताला पाडण्याचा प्रयत्न करतोय. धाडकन कंसाने खाली पडावं, भगवंताने त्या कंसाच्या छाताडावर बसावं आणि विचारावं, बसावं आणि विचारावं, मामा तुला मारायला निघालोय, एकदा माझं नाव घे, एकदा कृष्ण म्हण. पण कंस म्हणतोय अजिबात नाही. कृष्णा, कंसाच्या तोंडातून रक्ताच्या धारा यायला लागल्या. कंस सांगतोय मी तुझं नाव अजिबात घेणार नाही. तीनदा संधी दिली भगवंताने, पण कंसाने नाव घेतलं नाही. शेवटी तिसऱ्यांदा भगवंताने प्रहार केला आणि कंसाने आपली प्राणज्योत भगवंतामध्ये विलीन करावी, कंसाचा वध त्या ठिकाणी व्हावा. एक बार कहेंगे गोपाल कृष्ण भगवान
की जय.
भगवंताच्या विजयाची बातमी सर्व दूर पसरली. आतापर्यंत सर्वांना त्रास देणारा जो राजा होता, भगवंताने क्षणार्धात त्याचा घात केला. सगळेजण जोर जोरात भगवंताचं नामचिंतन करायला लागले. बोलिये कृष्ण भगवान की बोलिये बलदाऊ की भगवान कृष्ण की भगवान कृष्ण चंद्र प्रभू की
जय हो. जय हो. जय हो. जय हो.
भगवंताचा सगळीकडे नाम उल्लेख व्हायला लागला. आनंद विभोर अवस्था त्या ठिकाणी व्हायला लागली. भगवंताने आता उग्रसेनाला बंदीशाळेतून सोडवलं, माता देवकीला बंदीशाळेतून सोडवलं, सर्वांना बंदीशाळेतून मुक्त केलं. एकदा आमच्या कंसासाठी जोरदार टाळ्या होऊन जाऊ द्या. <laughs> आणि झाकीचं दर्शन करणारे आमच्या गाडे महाराजांसाठी सुद्धा जोरदार टाळ्या करून, जेवढेही हे सगळे जे कॅरेक्टर्स होते त्यांच्यासाठी सुद्धा एकदा जोरदार टाळ्या वाजवा. कडकडाट होऊ द्या टाळ्यांचा. वा.